अंडर वॉटर आता आपण एंट्री करत आहोत.
नमस्कार मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंडर वॉटर Fish aquarium पाहणार आहोत, जे की आहे आता मुलुंड वेस्टला. मुलुंडला वेस्टला आहे ना, स्टेशनपासून 2 किलोमीटर अंतरावर आर मॉल म्हणून आहे. तर आर मॉलच्या एक्झॅक्ट बरोबर समोरच ते अंडर वॉटर Fish aquarium तिथं आहे. आणि आज तारीख आहे 5 मे, आज आहे रविवार. तर ते Fish aquarium 19 मेपर्यंतच आहे असं मला ऐकायला मिळालं. तर आता मी पण फर्स्ट टाईमच बघणार आहे अंडर वॉटर Fish aquarium कसं असतं ते, आणि त्याची तिकीट काय आहे आणि त्याचा वेळ टायमिंग वगैरे काय आहे. टायमिंग मला मित्र बोलला 3 ते 9 वाजेपर्यंत आहे. आणि आता वाजलेत बरोबर संध्याकाळचे 6 आणि आज रविवार आहे म्हटल्यावर तिथे भरपूर गर्दी असेल. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळेल. आणि फिश हे अंडर वॉटर Fish aquarium कसं आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळेल. आम्ही आहोत आता ऐरोलीमध्ये आणि इथून आम्हाला बाईकने आम्ही मॅपवर बघितलं तर आम्हाला अर्धा तास लागेल. तुम्ही येणार असाल तर मुलुंड स्टेशनला उतरून तिथून तुम्हाला शेअर रिक्षा मिळू शकते 15 ते 20 रुपयामध्ये. आर मॉल सांगायचं आणि आर मॉलच्या एक्झॅक्ट बरोबर ते अंडर वॉटर Fish aquarium आहे. चला तर आपण वेळ जास्त वेळ नको घालवूया, 6 वाजलेत, आपल्याला गर्दी भेटू शकते. चला तर मग व्हिडिओ पूर्ण बघा. अंडर वॉटर Fish aquarium कसं आहे ते तुम्ही पहा. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
चला आता आपण निघूया. आता वाजलेत बरोबर आहे बघा, संध्याकाळचे 6 वाजून 10 मिनिटं झालेत. तर आपल्यासोबत आता प्रज्ञा येणार आहे, कुकू, आणि आम्ही आता चाललोय बाईकने. नाही लावायचंय. ही कुकूची सायकल. कुकू कुकू पण आता पहिल्यांदा फिश बघेल एवढ्या जवळून, है ना. आता आपण कुठे चाललो, कुठे चाललो, काय बघायला चाललो? फिश बघायला. चला निघूया. आणि आता आम्हाला इथून पाहिलं आम्ही बाईकने चाललोय ना, तर मॅपवर बघितलं तर आम्हाला इथून अर्धा तास दाखवतोय. बघूया आता किती वेळात पोहोचतो ते, आणि तिकडे गेल्यावर आपण त्याची प्राइस वगैरे सगळी डिटेल माहिती बघू. चला निघूया.
तर मंडळी आपण आता पोचलोय. ते बघा, India largest under water fish tunnel expo. हे बघा, हे असं आहे आणि एक्झॅक्ट बाजूला तिथे अशी जत्रा भरली आहे छोटीशी, मोठा पाळणा आहे. आपण ते नंतर बघूया. पहिला आपण आलोय तर आपण हे Fish aquarium बघून घेऊया अंडर वॉटर. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आर मॉल एक्झॅक्ट समोर आहे. आणि आता आम्हाला येताना आहे ना मुलुंड रेल्वे स्टेशन लागलं. मुलुंड रेल्वे स्टेशन वेस्टपासून फक्त 10 मिनिटं अंतरावरच आहे. तर तुम्ही नक्की येऊन पाहू शकता. त्याची तिकीट किती रुपये आहे, काय आहे ते तुम्हाला आता मी तिकडे गेल्यावर सांगतो. आज रविवार, आता काय गर्दी एवढी दिसत नाही, आता थोड्या वेळाने गर्दी वाढेल. तर आता आपण लाईन लावूया तिकीट काढायला. हे बघा असं आहे. आता आतमध्ये कसं आहे ते तुम्हाला आता पुढे व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल.
हे बघा, इथे तिकीट काउंटर आहे. Entry ticket for ₹150 above 3 years, म्हणजे 3 वर्षावरील सगळ्यांना 150 रुपये तिकीट आहे. Under water fish tunnel expo. हे बघा, तिकीट अशी आहे. Fish aquarium entry 150, not refundable. आणि इथे अवेलेबल फिश हे बघा, आपल्याला इथे लावली आहे पाटी, तुम्हाला दाखवतो. अवेलेबल फिश बघू शकता.
चला आता आपण आतमध्ये जाऊया. इथून एंट्री होती. असा बॉक्स टाईप आहे. आता हे सगळं असं आहे. आता इथे तुम्हाला प्रत्येक माशाचं नाव लिहिलेलं पाहायला मिळेल. आता हे कोणतं आहे? टायगर ऑक्सकर. हा बघा, टायगर ऑक्सकर. आणि तिकडे समोर दिसतंय ना अंडर वॉटर, ते तिकडून आहे. हा बॉक्स आहे आणि बहुतेक तिकडून त्या साईडने जायला एंट्री आतमध्ये तुम्हाला माणसं दिसतात. ते आपण बघूया. आता इथे आलो तर हे बघूया. आता हा कोणता आहे? एंजल. आता बघा, हा एंजल आहे. एंजल, एंजल, एंजल. बघा, आता हे एंजल बघितले. ते छोटे रंगीबेरंगी मासे आहेत. हे ऍक्च्युली आतमध्ये ते बघा, ती माणसं दिसतात ना, ते अंडर वॉटर तिकडून जायचंय आपल्याला. हे आपल्याला आतमध्ये दिसेल, आतून दिसणार ते आपल्याला. आपण हे बघ, पहिले या साईडचे बघून घेऊ, या साईडचे बघून घेऊ. चल, आता हे आपण एंजल बघितले. आता हे कोणतं आहे? Gourami black. हे बघा, हे आता दिसतात ते गुरामी ब्लॅक. मोठी आहे साईज. बघा, गुरामी ब्लॅक. हा कोणता आहे? Gourami black. Gourami black. आता आपण गुरामी ब्लॅक बघितला. आता कोणता आहे? Blue gourami. तो ब्लॅक होता, हा ब्ल्यू. म्हणजे छोटे छोटे पिल्ल आहे त्यांचे. हे बघा, हे बघा, ब्ल्यू गुरामी.
हे कोणतं आहे? झेब्रा. हे बघा, हे झेब्रा, झेब्रा छोटी छोटी पिल्ल आहेत, झेब्रा. हा बघा, आता इथे कोणता आहे? तिलापिया, झेब्रा तिलापिया इथे. हे बघा, झेब्रा तिलापिया, झेब्रा तिलापिया नंतर हे आपले साधे गोल्डन फिश, गोल्डन फिश. हे बघा गोल्डन फिश. आणि सगळ्यात महत्वाचं जे आपल्याला बघायचं अंडर वॉटर टनल, ते बघा इकडे आहे. इथून आतमध्ये जायचंय अंडर वॉटर, ते आपण आता पाहूया. आपण आता हे सगळे जेवढे मासे छोटे छोटे मोठे मोठे जे पाहिले, आता याच्या अंडर मधून आपण गेलो ना अंडर वॉटर मध्ये, तर खूप मोठे मासे आहेत. तर इथून आपल्याला बाहेरून दिसत होते, तुम्ही पाहिले असतील, पण आतमध्ये गेल्यावर कसं दिसतं ते आपण आता बघूया. चला, कुकू कुठे आहे? कुकू आमचा हवा खातोय. ऍक्च्युली खूप गरम होतं इथे, पण इथे मध्ये मध्ये छोटे छोटे एसी लावले होते बघा, असे असे इथे एसी लावलेत, पण एवढी काही हवा लागत नाही त्याची. पंखे पण लावायला पाहिजे होते या लोकांनी. तर कुकू आमचा बघा. चला, अंडर वॉटर आता आपण एंट्री करत आहोत. गर्दी आहे ऍक्च्युली, संडे आहे ना. हा बघा, इथे स्टार्टिंगलाच थोडा मोठा असा मासा आला बघा. हे बघा.
तर बघा, आपण आता त्या साईडला होतो, पुढे दोन आणि आपण आता तिसऱ्या ह्याच्यात आहोत अंडर वॉटर. हे बघा, आणि गरम खूप होतंय. चला आता आपण त्या साईडला जाऊया. इथून बाहेर पडायला एंट्री आहे, तर इथे पाहू शकता तुम्ही. छोटे छोटे मासे आहेत सगळे. तर बघा, आपण आता इथून बाहेर आलो ना, या साईडला एक सेक्शन आहे. तर आता इथे कोणते आहेत? रेड ऑस्कर, रेड ऑस्कर बघू शकता. चला, रेड ऑस्कर नंतर रेड ऑस्कर, हे बघा आपण तिकडे होतो आतमध्ये मगाशी. चला आता हा कोणता आहे? रंगीबेरंगी आहे बघा. त्याचं नाव नाही लिहिलं, हा कोणता आहे काय माहिती नाही आपल्याला. चला आता 1 2 3 4 5 राहिले फक्त आता बघायचे. हा कोणता आहे? रोझेंडल सिसिलिस. बघा आता हे कोणते दिसत आहेत? हे बघा, आता हे कोणते दिसत आहेत? तुम्हाला नाव माहिती असेल तर सांगा, इथे नाव नाही लिहिलंय, कोणता आहे माहिती नाही मला. बघा. हा बघा, हा कोणता आहे?
त्याचं नाव नाही लिहिलं ऍक्च्युली, कोणतं आहे ते समजत नाहीये. आता तिकडे आहे तो शेवटचा आरोवाना, आरोवाना, अरवाना, अरवाना, सॉरी अरवाना आहे काय? बघा केवढा मोठा आहे अरवाना. म्हणजे तुम्ही पाहिलं आपण आता बाहेर आलोय Fish aquarium मधून आणि इथे पाठीमागे जत्रा भरली आहे, ती पण आता पाहणार आहोत. पण खूप असे छान छान प्रकारचे मासे पाहायला मिळाले आणि अंडर वॉटरचा एक्सपिरियन्स खरंच आपल्याला फील येतो. असं वाटतं की आपण पाण्याच्या आतमधूनच चालतोय, खरंच फील होतो. तुम्ही नक्की या, एकदा भेट द्या या जागेला. मुलुंडच्या इथे आर मॉलच्या समोर, मुलुंड स्टेशन पासून 2 किलोमीटर फक्त 10 मिनिटावर आहे मुलुंड वेस्टला. आणि ह्याचा टायमिंग संध्याकाळी 4 ते रात्री 10:30 पर्यंत आहे. आणि हे 15 किंवा 19 तारखेपर्यंतच आहे, 15 किंवा 19, अजून यांचं कन्फर्म नाही झालंय. ठीक आहे, आता आपण जाऊया जत्रेमध्ये, तिकडे काय काय आहे ते बघूया.